नमस्कार मंडळी, तर मी रमा रुकमान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, हा जो आजचा आपला विषय आहे तो अनेक दिवस माझ्या मनामध्ये सुरू होता. तर आता कार्तिक मास चालू आहे, ज्याला आपण दामोदर मास असं सुद्धा संबोधतो. तर त्याच निमित्ताने आज मी तुम्हाला कृष्णाविषयीच्या माझी कृष्ण भक्ती कशी सुरू झाली किंवा कृष्णाविषयी मला एवढी का आस्था वाटते त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. तर आज कोणतीही कथा वाचन नाही आहे किंवा आज कोणतंही पूजा किंवा एखाद्या पूजाविधी संबंधित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये नसणार आहे. तर माझा जो अनुभव आहे किंवा माझी भक्तीविषयीची कशी वाटचाल सुरू झाली या संदर्भातली आज आपण बोलणार आहोत. माहिती पण देते असंही नाही म्हणणार मी, कारण आज आपण संवाद साधणार आहोत. भलेही मी इथून बोलत असले तरीसुद्धा तुम्ही मला तुम्हाला काय वाटतं ह्याविषयी प्रश्न हे जरूर लिहू शकता आणि मी त्या संदर्भातील उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर कृष्ण भक्तीची माझी वाटचाल ही कशी सुरू झाली या संदर्भातील आज आपण डिस्कशन करणार आहोत, त्याबद्दल आपण संवाद साधणार आहोत. तर ह्याचं उत्तर ना एका शब्दात देणं हे शक्य नाही आहे, कारण की बघा, मला असं वाटतं की कोणतीही गोष्ट आहे ना ही एका दिवसात सुरू होत नाही, ह्याच्यासाठी आपल्याला काही काळ जावा लागतो. तर माझ्या संदर्भात जर तुम्ही मला विचाराल की मी स्वामींचा माझा अनुभव हा कसा होता किंवा मी स्वामींची भक्ती कशी करायला लागले ह्या संदर्भातील एक व्हिडिओ शेअर केला होता, तो तुम्ही त्याला खूप चांगला प्रतिसाद हा सुद्धा दिला होता. तर तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की शालेय जीवनापासून त्याला सुरुवात झालेली होती, पण कृष्ण भक्तीचं तसं नाहीये. तर ह्याची सुरुवात आहे ना, मला असं वाटतं कुठेतरी माझ्या जन्मापासूनच असेल. ह्याचं सुद्धा कारण मी तुम्हाला सांगते. कारण आमच्या घरात ना बाळकृष्णाची फक्त एक छोटीशी मूर्ती होती, ती सुद्धा मीच घेतली होती, त्याआधी मूर्ती पण नव्हती. पण आमच्याकडे एक मोठा फोटो होता, तो सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर आता जो तुम्ही फोटो पाहिला तो फोटो मी जेव्हा पोटात होते आईच्या तेव्हा आईने त्याची फ्रेम ही करून घेतली होती. हे त्यांना काहीतरी कॅलेंडरमध्ये त्यावेळी मिळालेलं होतं. म्हणजे मी जितक्या वर्षांची आहे तितक्या वर्षांची ती फ्रेम आहे आणि अजूनही ती आमच्या घरी आहे. तर बघा, ही जर्नी तेव्हापासूनची आहे. म्हणजे आपण जसं रोवतो ना तसंच बीज हे उगवतं, तसंच रोपटं उगवतं, हे बोलणं खरंच त्याच्यामध्ये तथ्य आहे. जसं आपण अभिमन्यूची गोष्ट ऐकलेली आहे की गर्भसंस्कारांमुळे कसं त्याला ते ज्ञान अवगत होतं रणांगणामध्ये लढाई करण्याचं. तर मी तसंच म्हणू शकेन की कृष्णाची आवड म्हणा किंवा कृष्ण पूजेची आवड म्हणा किंवा कृष्णासंबंधित जे एक मनामध्ये आकर्षण आहे ना, हे तेव्हाच कुठेतरी रोवलं गेलं होतं माझ्या मनामध्ये आणि पुढे पुढे ते वृद्धिंगत होत गेलं असं आपण म्हणूयात. तर गंमत अशी की लहानपणी मला त्या फोटोची भीती वाटायची, कारण की त्या जर फोटोमध्ये तुम्ही बघाल तर कृष्णाचे डोळे हे खूप मोठे टप्पोरे असे काजळ लावलेले आहेत आणि आमच्या दरवाजाच्या वर जो मेन डोअर होता त्याच्यावरतीच तो फोटो होता आणि त्याच्यासमोर असा बेड होता, त्याच्यावर झोपलं ना की तो दिसत राहायचा. तर लहानपणी ना मला त्या फोटोची भीती वाटायची आणि मी आईला बोलायची, पण आई मला ना तो कृष्ण आपल्याकडे बघतोय असं वाटतं आणि मोठे मोठे डोळे वाटतात त्याचे, मला भीती वाटते. तर आई म्हणाली, अगं तो देव आहे, देवाची कसली तुला भीती वाटते. तर हळूहळू ती भीती चेपत गेली आणि मी हार्डली मला वाटतं दुसरी तिसरीत वगैरे असेल तेव्हा कृष्णा सिरियल ही सुरू झाली होती. त्याच्यामध्ये स्वप्नील जोशीने काम केलेलं होतं. तर ही सिरियल आहे ना रविवारी लागायची. तर बघा, बालसंस्कार हे असे असतात, आपण जे काही लहानपणी वाचतो किंवा बघतो किंवा ऐकतो ह्या गोष्टींचा आपल्यावर खोलवर कुठेतरी परिणाम हा होत असतो. तर ती सिरियल बघून मला खरंच म्हणजे आवडायला लागलं की कृष्ण म्हणजे काय, कृष्णाच्या स्टोरीज, हे सगळं तिथे मला जास्त कळलं. आणि त्याच्यानंतर मी थोडे मोठे झाले तेव्हा बाबांनी माझ्या, मला वाटतं ते बँगलोरला का कुठे गेलेले तेव्हा त्यांनी एक कृष्णाची चार हातांची मूर्ती आणलेली. म्हणजे त्याला चार हात होते, एका हातात चक्र होतं, एका हातात पद्म होतं आणि दोन्ही हातांनी तो बासरी वाजवत होता. तर विष्णू रूपामधला तो कृष्ण अशी ती मूर्ती होती आणि त्याची मी पूजा करायला लागले. आणि जन्माष्टमीच्या दिवशी तर म्हणजे करायची, तेव्हा फार मोठा असा देव्हारा वगैरे नव्हता. त्यानंतर सासरी आल्यावरती आमच्याकडे छोटा चांदीचा बाळकृष्ण होता, त्याची मी ह्या घरात आल्यापासून जन्माष्टमीला पूजा करायला लागली. पण जागेअभावी मला माझ्या मनामध्ये इच्छा होती की राधाराणी आपल्या घरी यावी, ती सुद्धा ह्या घरात आल्यावरती पूर्ण झाली. कारण आधीच्या घरामध्ये तितकी जागा नव्हती की मी मोठा देवारा ठेवावा आणि छान अशी पूजा करावी. पण देवाची इच्छा असते तेव्हाच ह्या गोष्टी घडतात, देवाची कृपा होते आणि तो आपल्याकडून सेवा करून घेतो. आपण करणारे हे कोणीच नसतं, मी करते हे म्हणणं चुकीचं आहे, देव आपल्याकडून करून घेतो. तर त्यानंतर माझ्याकडे ह्या घरामध्ये तुम्ही माझे जे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत किंवा जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत आहे की मी एकादशीच्या दिवशी खूप छान असं माझ्या राधाकृष्णाची माझ्याकडे जी मोठी मूर्ती आहे त्याला सजवते.
तर अशी ही जर्नी सुरू झाली. तर तुम्ही म्हणाल की लहानपणापासून मग तुम्हाला मग प्रत्येकालाच असं असतं का? तर प्रत्येकाचं मला माहीत नाही, पण मी माझ्या बाबतीत तुम्हाला सांगू शकते की मला ही आवड लहानपणापासून लागली आणि ह्याचं कुठेतरी हे बीज माझ्या जन्माच्या वेळी म्हणजे मला असं वाटतं हे बालसंस्कार माझ्यावरती झाले आणि त्यामुळे ते माझ्या मनामध्ये रोवलं गेलं. कृष्ण भक्ती मी सांगू शकते, जर माझ्यासाठी जर तुम्ही माझं उत्तर विचाराल तर कृष्ण भक्ती ही माझ्यासाठी बालसंस्कारांद्वारे माझ्या मनामध्ये रुजवली आणि ती मोठी झाली. पुढे त्याची मी आपोआप मला ओढ लागली श्रीकृष्णाची. आणि मला ह्याचं उत्तर मी जसं जसं अध्यात्माच्या काही गोष्टी वाचते तर मला असं वाटतं कोणत्याही देवाबद्दल आपल्याला आपोआप जेव्हा आकर्षण वाटतं नैसर्गिकरित्या, कोणीही तुम्हाला सांगितल्याशिवाय सुद्धा तुम्हाला त्या देवाची भक्ती करावीशी वाटते, ह्याचं उत्तर हेच असतं की तुमची ती प्रारब्ध तुम्हाला ती गोष्ट घेऊन आलेली आहे. ह्याचाच अर्थ तुमच्या पुण्याईने तुम्हाला त्या देवाची पूजा करावीशी वाटते. कारण आपल्याला प्रत्येक देवाबद्दल तसं वाटत नाही, ती ओढ वाटत नाही, ती भक्ती वाटत नाही, तर त्यासाठी सुद्धा पूर्व पुण्याई लागते. मी बऱ्याच लोकांना बघितले की देवाची पूजा त्यांना करायला आवडत नाही, नुसता रोजचा नमस्कार सुद्धा देवपूजा केल्यावरती त्यांना करवत नाही. देवपूजा सुद्धा दररोज काही लोकांच्या घरीही केली जात नाही. तर आपल्याला देवपूजा करावीशी वाटणे ह्यासाठी सुद्धा पूर्वसंचित लागतं, पूर्व पुण्याई लागते. आपण केलेल्या भक्तीमुळे आपल्याकडे जे पुण्यसंचय होतो तो पुण्यसंचय आपल्याला पुढच्या जन्मात मिळतो आणि तेव्हाच आपल्याला देवभक्ती करावीशी वाटते. तर मला वाटतं की तीच पूर्वपुण्याई असेल आणि म्हणूनच मला देवाने ती बुद्धी दिली असेल की मी त्याची आराधना करावी. तर आराध्य दैवत हे मला वाटतं आपण ठरवत नसतो, ते आपोआपच कुठेतरी आधीच आपल्या जन्माबरोबरच ते ठरवलं गेलेलं असतं की आपण ह्या देवाची आराधनाही करणार आहोत. कारण आपल्याला कोणीही सांगितलं की ह्या देवाची पूजा कर बाबा, तर ती मनापासून आपल्याला कधी वाटेल, जेव्हा ते आपल्याला खोलवर पटेल किंवा आपल्याला खरंच करावं असं वाटतं तेव्हाच ते आपण करतो, किंवा मग कोणीतरी सांगितलंय म्हणून करणं ह्याच्यामध्ये फरक आहे. तर मला तरी असंच वाटतं की भक्ती करावीशी वाटणे हे सुद्धा त्याचाच एक भाग असतो. आपण ते कोणी सांगितलं म्हणून आपण कितपत करू हा सुद्धा एक प्रश्नच आहे. तर माझी जर्नी ही पूजेसंदर्भातली अशी सुरू झाली की मी ती लहानपणी कथा बघायचे आणि त्याच्यानंतर कृष्णासंदर्भातील पुस्तक वाचली गेली आणि त्यामुळे ती ओढ आहे ना माझी अजून कृष्णासंदर्भातील वाढत गेली. त्याच्यानंतर लॉकडाऊनमध्ये बघा ऑनलाईन कोर्सेस वगैरे असायचे भगवद्गीतेचे, इस्कॉनचे, ते सुद्धा मी जॉईन केले होते.
तर असं करत करत ती मनामध्ये कुठेतरी रुजलं की बाबा आपण कृष्णाची भक्ती ही करायला पाहिजे. आणि आधीपासूनच आमच्या घरी तो फोटो होता, माझ्या वडिलांनी ती मूर्ती आणलेली होती, मी ती सिरियल बघायची, त्यामुळे लहानपणीच ते एक वेगळंच कृष्णासंदर्भातील मनामध्ये आकर्षण होतं. आणि कृष्ण लीलांची भुरळ हे कोणाला नाही पडणार, कृष्ण आहेच तसा की प्रत्येकाच्या मनाला तो मोहून टाकतो. त्याचं जे रूप आहे, त्याचं जे सौंदर्य आहे, त्याच्या प्रत्येक लीलांमधून त्याने आपल्याला काहीतरी शिकवलेलंच आहे की आपल्या प्रत्येक जीवनामध्ये आपली जी संकटं येतात ती संकटांवर आपण मात करून कसं पुढे जायचं आहे, हा जीवनाचा जो काही आपण बोलतो ना उपदेश त्याने भगवद्गीतेमधून दिलेला आहे. तर अशा भगवंताबद्दल आकर्षण हे कोणाला नाही वाटणार. आणि कृष्ण इतका अथांग आहे, इतकं ती भगवद्गीता समुद्रापेक्षा आभाळापेक्षाही त्याच्यामध्ये अर्थ हा दडलेला आहे की आपल्याला एक जन्मसुद्धा कमी पडेल जर त्याचा अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर. आणि ती आपल्या आयुष्यामध्ये आपण जसं अवलंबायला लागतो तसतसं आपलं आयुष्य हे सुखकर व्हायला लागतं. मला वाटतं आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने दिलेलं आहे. त्यामुळे त्याचं जर आपण एकदा आपल्या आयुष्याला वळण लावून घेतलं तर आपल्याला कोणतेच आयुष्यातले प्रश्न हे गंभीर किंवा कठीण हे वाटणार नाहीत. तर तुम्ही मला विचारलं, मग ताई तुला काहीच प्रश्न नाही आहेत का, तुला काहीच मग दुःख नाहीये का, तुझे सगळं आयुष्य सोपं आहे का? तर हे बघा, असं नाहीये. फक्त मी इतकं सांगेन की भक्ती केल्यामुळे काय होतं की आपल्याला एक सामर्थ्य मिळतं आपल्या आयुष्यातील प्रश्नांना तोंड देण्यासाठी. तर ते देण्याची आपल्याला शक्ती फक्त मला तरी अध्यात्मातून मिळते. प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, प्रत्येकाला सकारात्मकता किंवा सकारात्मक विचार हे वेगवेगळ्या गोष्टींमधून मिळू शकतात. तर मला तरी पूजा केल्यामुळे किंवा देवाचं काहीतरी आपण वाचलं किंवा देवाची सेवा केल्यामुळे जे काही मिळतं, मनशांती मिळते, तर मला वाटतं ती माझ्यासाठी पॉझिटिव्ह आहे, ते माझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा आहे. आयुष्य जगण्यासाठी किंवा आयुष्यातल्या प्रश्नांना तोंड देण्यासाठी सकारात्मक ऊर्जेचा स्रोत हा माझ्यासाठी देवपूजा आहे किंवा माझा श्रीकृष्ण आहे, माझे स्वामी आहेत. तर एकाने मला प्रश्नसुद्धा विचारला होता की तुम्हाला म्हणजे एवढं श्रीकृष्णाबद्दल का वाटतं, किंवा आता श्रीकृष्णाचे एवढे व्हिडिओ येतात किंवा इंस्टाग्रामवर भरपूर व्हिडिओ येतात किंवा आजकाल असं बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात, त्यामुळे काहीतरी हाईप आहे म्हणून तुम्हाला असं वाटतं का? तर हे हाईप बीप असं काहीच नाहीये बघा.
त्यावेळी जेव्हा मी ह्या गोष्टी करत होते तेव्हा व्हिडिओज नव्हते, तेव्हा यूट्यूब असेलही, पण आपल्या लहानपणी आपण तेवढं त्या गोष्टींसाठी यूट्यूब, आपण सोशल मीडिया वापरत नव्हतो. फेसबुक, इंस्टाग्राम ह्या गोष्टींचा तेव्हा शोधसुद्धा लागला नव्हता. पण आता माझ्याकडे हा स्रोत आहे की मी तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवू शकते, त्यामुळे मी तुमच्याकडे हे पोहोचवत आहे आणि म्हणून तुम्हाला कळतं की मी ही पूजा करते. जर हा काही माझ्याकडे प्लॅटफॉर्मच नसता तर मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवू शकले नसते. तर तुम्हाला मी पूजा करते, दाखवते म्हणून तुम्हाला कळतं. तर त्या एका म्हणजे असं बघणाऱ्या एका व्यक्तीने मला, ओळखीच्या व्यक्तीने असं विचारलं होतं की बाबा तुला का अशी पूजा करावीशी वाटते किंवा कृष्णाबद्दल तुला असं अचानक का वाटतं? तर अचानक वगैरे असं काहीच नसतं बघा, ह्या गोष्टी असतात. फक्त आपण त्या जेव्हा दुसऱ्याला दाखवतो किंवा त्या व्यक्तीला ही गोष्ट जेव्हा समजते, त्याला आधीपासून ती व्यक्ती आपल्याला ओळखत नसेल तर त्याला असं वाटणं साहजिकच आहे आणि मला त्याबद्दल काहीच वाटत नाही. कारण की बघा, दुसरा व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करतो ह्यापेक्षा आपण आपल्यासाठी काय करतो आहे किंवा ती जी भक्ती आपण करत आहोत ती मनापासून करत आहोत ना, त्याच्यामध्ये काहीच खोटारडेपणा आपण न करता मनापासून एखादी गोष्ट जेव्हा करतो तर त्याचं आपल्याला फळ हे कुठेतरी मिळतच असतं. पण असो, तर भक्तीविषयी तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्हाला जर एखाद्या भगवंताबद्दल काहीतरी वाटत असतं, ह्याचा अर्थ हाच असतो की तुमची ती पूर्वपुण्याई आहे, तुमचं प्रारब्ध आहे की तुम्ही त्या देवाची ही सेवा करायची आणि म्हणूनच तुम्हाला तो आपोआप आपलं आराध्य दैवत हे लहानपणापासून वाटायला लागतं. हळूहळू मग तुम्ही वेगवेगळ्या देवांची तुम्हाला ओळख होत जाते. बघा, गणपती बाप्पाची ओळख ही मला सर्वात प्रथम झाली, तर त्याच्याबद्दलचं एक वेगळी स्टोरी आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला कधीतरी सांगेनच. तर गणपती बाप्पाची ओळख ही घरात सर्वात पहिले झाली, कारण इष्ट दैवत आहे, प्रथम पूजनीय असं जे दैवत आहे आणि घरामध्ये सगळ्यांच्याच गणपती बाप्पा ह्याची पूजा केली जाते. पण श्रीकृष्णाविषयीचं मला तुमच्यासोबत का शेअर करायचं होतं, कारण हे तितकं मराठी घरांमध्ये तेवढं केलं जात नाही. बघा, करणाऱ्या घरांमध्ये केलं जातं, मी नाही असं म्हणत नाही. खूप लोक मोठ्या जल्लोषाने जन्माष्टमी साजरी करतात, त्यांच्या घरी रोज बाळकृष्णाची पूजा केली जाते. तर पण सगळ्यांच्याच घरी केली जाते असं नाही, जितकं आपण गणपती बाप्पाची करतो. म्हणून फक्त म्हणजे मी सांगत आहे. तर माझ्या घरी जेवढी श्रीकृष्णाची राधाराणीची मूर्ती आहे ती सुद्धा मी उशिरा आणली, म्हणजे मी काही लगेच नाही आणली. जेव्हा मला असं वाटलं की आता ह्या घरामध्ये जागा आहे, मी ठेवू शकते, तेव्हाच मी ती मूर्ती आणली. कारण माझी इच्छा होती की माझ्या घरी कृष्णासोबत राधा देखील असावी. कारण असं म्हणतात की तुम्ही जरी फक्त कृष्णाची पूजा केली तर ती कृष्णापर्यंत 1% पोहोचेल, पण तुम्ही राधा राणीची जर पूजा केली तर ती श्रीकृष्णापर्यंत 99% तर नक्कीच पोहोचणार आहे. म्हणून राधेचं नाव आधी घेतलं जातं आणि श्रीकृष्णाचं हे नंतर घेतलं जातं. आणि जरीही राधा आणि कृष्ण हे जरीही एकच तत्व असले तरी सुद्धा या दोघांची जर आपण एकत्रित पूजा केली तर आपल्याला खरंच त्यातून जे काही फळ मिळतं ते खूप अधिक पटीने हे जास्त असतं अशी मान्यता आहे. असं बऱ्याच ठिकाणी सांगितलं सुद्धा जातं की कृष्णासोबत राधेची सुद्धा पूजा ही केली पाहिजे. आणि त्यामुळेच माझ्या घरी मी मोठी ही संगमरवरीची माझ्याकडे जी मूर्ती आहे ती आणली. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्याकडे छोटी सुद्धा आहे, ती माझ्याकडे घरी आली बाळकृष्ण आणि बाल राधा राणी. आणि ह्या जन्माष्टमीला मी थोडी मोठी पितळेची मूर्ती घेतली, कारण की त्या छोट्या मूर्त्यांना तितकं सजवणं हे सोपं नव्हतं, तर त्यामुळे ते थोडे मोठे घेतले. आणि मला वाटतं त्यांना आपल्या घरी यायचं असतं, आपण आणणारे आपण करणारे असे कोणीही नसतो. त्यांना माझ्या घरी यायचं होतं, सेवा करून घ्यायची होती आणि जमेल तोपर्यंत आपण ह्या गोष्टी करतच असतो. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, बरेच लोक असं म्हणतात अरे काय अजून 40शी पण नाही आली आणि तुम्ही काय देव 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 तू करत असतेस, काय सारखं देवाचे व्हिडिओ टाकत असतेस. तर त्या सर्वांना मला एक गोष्ट सांगायची आहे की देवपूजा आपण कधी करावी किंवा भक्ती ही कधी करावी ह्याचं काही वयोमर्यादा कुठेही लिहिलेली नाहीये आणि नसतेच. आणि माझं मत असं आहे की जरी तुम्ही लहान मुलाला जरी भक्ती करायला शिकवली ना तेव्हापासूनच त्या गोष्टी, जसं मी तुम्हाला माझी स्टोरी सांगितली की आपण जेव्हा लहान असतो तेव्हा बाल संस्कार जेव्हा आपल्या मनावर घडत असतात त्याचंच पुढे रूपांतर हे भक्तीमध्ये होत जातं. हळूहळू आपल्याला त्याची गोडी लागते. अचानक तुम्ही मोठे झाल्यावर ही गोष्ट घडू शकत नाही. त्यामुळे बालसंस्कार होणं आणि तेव्हापासून भक्ती करणं हे महत्त्वाचं आहे. कारण की संकट आल्यावरती पूजा करणं, देवाला सतत आपले प्रश्न सांगणं हे सोपं आहे, पण तुमच्या आयुष्यात जेव्हा काहीच प्रश्न नसतात की तुम्हाला देव म्हणजे काय हे सुद्धा जेव्हा माहिती नसतं तेव्हापासून आपण जी भक्ती करतो, आपल्या मनामध्ये काहीही प्रश्न नसताना, आपल्या आयुष्यात संकट नसताना जी निस्वार्थ भावनेने आपण पूजा करतो ती खरी भक्ती असते. जसं आपण भक्त प्रल्हादाचं सुद्धा आपल्याकडे उदाहरण आहेच की तो लहान असल्यापासून देवाची भक्ती करत होता. तर मला असं वाटतं की मोठं झाल्यावरती जेव्हा आपल्याला झेपणार नाही, बसता येणार नाही, वाचायला तेवढे आपल्याला तितका वेळ बसून एखादी गोष्टीचं वाचन करणं किंवा तितका वेळ बसून आरती करणं हे जेव्हा जमणार नाही त्या वयात गेल्यानंतर देवाचं नाव घेण्यापेक्षा जेव्हा आपण जितक्या चांगल्या पद्धतीने आपला वेळ सत्कारणे लावून इथे तिथे गोष्टी बघा, ह्याच्या त्याच्याविषयी बोलणं, व्हिडिओ कॉलवर बोलत राहणं, चॅट करत राहणं, या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा इतरांच्या बोलतात ना वाईट विषयी बोलत राहणं हे करत बसण्यापेक्षा किंवा निगेटिव्ह नकारात्मक विचार करण्यापेक्षा आपण जर तो वेळ सत्कारणी लावला, देवपूजेमध्ये घालवला, तर ते मला असं वाटतं की जास्त आपल्यासाठी उपयुक्त आहे. आणि म्हणून देवपूजेला ही वयोमर्यादा नाहीये, त्यामुळे वयोवृद्ध झाल्यावरतीच आपण देवपूजा करायला पाहिजे. रिटायर्ड लाईफ ही फक्त देवपूजेसाठी असते, तेव्हा जपमाळ घेऊन हातामध्ये बसलं पाहिजे. तर ही आपल्या चुकीची आहे ही गोष्ट. आपल्या मनामध्ये जर ही गोष्ट रुजलेली असेल तर ती काढून टाका. आणि तुम्ही ज्याही कोणत्या वयोगटात असाल आणि माझा व्हिडिओ बघत असाल तर जितकी जास्त तुम्हाला भक्ती आतापासून सुरू करता येईल तितकी करा, कारण भक्ती मार्ग हा सोपा नाहीये आणि तो सुद्धा तितकाच अथांग आणि विशाल आहे. आपण 1% पूजा करतो, म्हणजे आपण हे जे काही करतो ना, दिवा लावणं, उदबत्ती लावणं, देवांना पंचामृताने आपण स्नान घालतो किंवा अभिषेक करतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ही कृती आहे, कृतीने आपण करत आहे. आपण तर तेवढे ऋषी मुनींनी एवढे मोठे नाही आहोत की आपण तपश्चर्या करू वर्षानुवर्ष. फक्त एखादी माळ आपल्याकडून जप केला जातो, देवाची काहीतरी आपण थोडीफार पूजा करतो, एखादा उपवास वगैरे केला जातो, तर हे काही खूप मोठं श्रेष्ठ आपण करत आहोत असं नाहीये. भक्ती देवाला आपल्याविषयी, देवा आपल्यावर कृपा करण्यासाठी आपल्याला अनंत जन्म घ्यावे लागतील आपले पाप कर्म हे कमी करण्यासाठी. असं मला वाटतं की त्याच्या पायापाशी पण आपल्याला जागा मिळण्यासाठी अनेक जन्म आपल्याला त्याची पूजा करून ती त्या म्हणतो ना त्या पातळीवरती पोहोचण्यासाठी की देवाने आपल्याला त्याच्या जवळ घ्यावं, पायापाशी जागा द्यावी, ह्या लेवलवरती जाण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप खूप बोलतो ना देवाची आराधना भक्ती करणं हे महत्वाचं आहे. तर तेवढी तर आपण करू शकत नाही, पण आपण थोडी तरी पुण्य आपल्या पदरात पडावं आणि ते ह्या जन्मात करून आपल्या जन्माचा उद्धार करून घ्यावा. आपल्याकडून आतापर्यंत जे काही अनावधानाने चुका घडल्या असतील पण ह्या पुढे न घडता त्या घडू नयेत आणि अजून काही आपल्याकडून वाईट गोष्टी घडू नयेत. आणि आपण जसं प्रत्येकालाच वाटतं की आपल्याला मोक्ष प्राप्ती व्हावी, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात व्हाव्यात. आणि पुढचा जन्म आपल्याला माहीत नाही, आपण तर एवढे पुण्यवान नाही आहोत की जन्म मरणाच्या फेऱ्यातून आपण ह्या जन्मात एवढी भक्ती केली की बाबा पुढचा जन्म आपल्याला मिळणार नाही. तर पुढचा जन्म हा आपल्याला फक्त माणसाचा तरी मिळावा इतक्या तरी बोलतो ना त्या पद्धतीने तरी आपण तेवढी तरी आपण पूजा करावी की पुढचा जन्म बाबा कोणत्या प्राण्याचा पक्षाचा न मिळता ज्याच्यामध्ये अतोनात आपल्याला दुःख आहे, आपण स्वतःला एक्सप्रेस पण नाही करू शकणार, एखादा कीटक वगैरे बनून गेलो तर. तर मला वाटतं माणूस हा एकमेव असा जन्म आहे, मनुष्य जन्म, ज्याच्यामध्ये आपण देवाची आराधना करू शकतो. आपण देवाचं जे काही भक्तिगीत आहे किंवा जे काही चांगल्या गोष्टी आहेत देवाच्या संदर्भातल्या कथा वगैरे त्या श्रवण करू शकणं, वाचेने आपल्या तोंडाने बोलू शकणं, पाहू शकणं देवाला, तर ह्या सगळ्या गोष्टी मनुष्य जन्मामध्येच घडू शकतात. आणि त्या जन्मात आपण आलेलो आहोत तर तो भक्तीमध्ये आपण व्यतीत केला पाहिजे जितका जमेल तेवढा. कारण आता आपण कलियुगामध्ये आहोत, आपल्याला कोणालाच 24 तास या गोष्टी करणं शक्य नाहीये. तर निदान अर्धा तास 1 तास तरी ह्या गोष्टी आपण करू शकलो मनापासून, आणि पुढचा जन्म आपल्याला फक्त माणसाचा जरी मिळावा इतपत जरी आपण भक्ती करू शकलो तरी सुद्धा मला वाटतं आपल्या ह्या जीवनाचं सार्थकच ठरू शकतं. तर माझा कृष्णाची भीती वाटण्यापासून ते भक्तीपर्यंतचा प्रवास हा कसा सुरू झाला ही एवढीशी छोटीशी गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि यापुढेही कृष्ण भक्तीचा किंवा देवभक्तीचा हा माझा प्रवास असा सुरू राहावा हीच देवाच्या ईश्वरचरणी माझी प्रार्थना. तर तुम्हाला सुद्धा ईश्वर भक्तीची अशीच ओढ लागावी हीच सदिच्छा करते आणि आजचा भाग इथेच संपवते. तर मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. हरे कृष्णा.